नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. अगदी सर्वात प्रथम ऑथेंटिक माहिती घेऊन आलेलो आहे. सकाळी सकाळी आपल्याला एक महत्वपूर्ण अपडेट भेटलेला आहे, नुकताच आता आलेला आहे मित्रांनो. 10 तारखेची डेट तुम्ही सुद्धा पाहू शकता, पण आज 11 तारीख आहे, आत्ताच अपलोड झालेलं आहे. आणि काय आहे बघा, Pavitra पोर्टलवर स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करणे बाबतच्या सूचना दुसरा टप्पा. काय सूचना देण्यात आल्या? Pavitra प्रणाली मार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती बाबत उमेदवारासाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे व पूर्वीचे स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करणे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे विद्यार्थी आता अजूनपर्यंत नोंदणी केलेले नव्हते त्यांना नव्याने नोंदणी करण्यासाठी संधी मिळालेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ज्या लोकांचं काही चुका होत्या स्वप्रमाणपत्रामध्ये त्या चुका भरून काढायला सांगितलेल्या आहेत. आता मुद्दा खूप महत्वाचा आहे मित्रांनो, Pavitra प्रणाली मार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबत Pavitra पोर्टल यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या 10/9/2000च्या 2 सूचना, 4/9/2023 इत्यादी सूचना अवलोकन करावे. सदर सूचना योग्य त्या फेरफारासह दुसऱ्या टप्प्यातील 2022 ची भरती स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे व पूर्वीचे प्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याबाबतच्या या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो पुढे काय म्हटलंय बघा, खूप महत्वाचे विषय आहेत, प्रत्येक मुद्दा मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील प्राप्त गुणाच्या आधारे शासन निर्णय 7/9/2019 व 10/11/2022 इतर अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदावर टप्पा नंबर 2 अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. काय म्हटलंय पुढे बघा, तर ही भरती कशी असणार आहे? शिक्षकाची सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे इत्यादीचा गट, विषय अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार Pavitra प्रणाली मार्फत शिफारस होणार आहे. पुढे काय म्हटलंय बघा मित्रांनो, पेज नंबर 2 वर. आता बघा काय म्हटलंय, खूप महत्वाचे मुद्दे आहेत, व्यवस्थित बघा. स्थानिक स्वराज्य संस्थाकडून रिक्त पदभरतीची मुख्यत्वे मुलाखतीशिवाय पर्यायातील असतील, यासाठी एका रिक्त पदासाठी उमेदवार एका पदासाठी एकच असणार आहे. नियुक्तीसाठी वरील क्रमांक 3 मध्ये नमूद बाबी विचारात घेऊन Pavitra प्रणाली मार्फत त्या त्या व्यवस्थापनाकडे शिफारस होणार आहे. म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू वाल्यांना एकास एक प्रमाण ठेवलेलं आहे. दुसरा मुद्दा काय म्हटलंय बघा, खाजगी शैक्षणिक संस्थाकडून रिक्त पदाच्या भरतीबाबत Pavitra पोर्टलवर प्रकाशित होणाऱ्या जाहिराती या मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन टप्प्यात पर्यायातील असतील. यापैकी कोणतीही एक पर्याय निवडण्याचे स्वातंत्र्य खाजगी शैक्षणिक संस्थेत असेल. मुलाखतीशिवाय या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी एक जागा आणि मुलाखतीसह साठी जर बघितलं एका पदासाठी किती जागा आहेत रे, एका पदासाठी 10 लोक बोलवले जाणार आहेत. ठीक आहे, स्वप्रमाणपत्राबद्दलच्या काय सूचना आहेत बघा. स्वप्रमाणपत्रामध्ये पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. ही नोंदणी करण्यासाठी रजिस्टर here येथे क्लिक करून येथे आपला TAIT 2022 चाचणीचा रोल नंबर व रजिस्टर क्रमांक नोंद करावा. यासाठी TAIT 2022 परीक्षा अर्जामध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा. उमेदवाराचा TAIT 2022 चा रोल नंबर हाच त्याचा लॉग इन ID असेल. म्हणजे 2022च्या टेट एक्झामचा जो काही रोल नंबर आहे तोच लॉग इन करिता वापरणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर 7 नंबरची सूचना काय आहे बघा. पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांनी लॉग इन करता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरा. पासवर्ड विसरला असल्यास फॉरगेट पासवर्ड या सुविधेचा वापर करून पासवर्ड तयार करावा. ज्या उमेदवारांना त्याच्या मोबाईल क्रमांकामध्ये काही कारणास्तव बदल करावायचा असल्यास नजीकच्या शिक्षण अधिकारी कार्यालयात जाऊन काय म्हटलं बघा, वैध ओळखपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकामध्ये बदल करता येईल. Pavitra पोर्टलवरील नोंदणी, रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र करण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतः करणे आवश्यक आहे. बाबा स्वप्रमाणपत्र स्वतः भरा असणं गरजेचं आहे. उमेदवारांनी Pavitra प्रणाली व पदभरतीशी निगडीत असलेली विविध शासन निर्णयाची काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्रामधील माहिती भरावी. पुढे काय म्हटलं बघा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक, परंतु लक्ष द्या इकडे, 11/3/2025 ते 20/3/2025 पर्यंत मुदत देण्यात येत आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षामधील उमेदवाराच्या नावामध्ये तफावत येते असल्यास उमेदवारांनी त्याच्या लॉग इन वर request for change in data menu अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. या सुविधेचा वापर करून उमेदवारांनी निवड केलेल्या शिक्षण अधिकारी कार्यालयात जाऊन योग्य तो बदल करून घेता येईल. नमूद केलेल्या मुदतीमध्ये उमेदवार स्वप्रमाणपत्र करणार नाही ते उमेदवार दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या शिक्षण सेवेत, म्हणजे मित्रांनो जे त्यांनी आता जे काही डेट दिलेली आहे 11 ते 20 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या Pavitra पोर्टलवर जाऊन नोंदणी करायचे, चेंज करायचे, काही बदल करायचा असेल तर बदल करायचे, काही शिक्षण ऍड करायचं असेल तर शिक्षण ऍड करायचे. ठीक आहे, त्यानंतर काय म्हटलं बघा, शासन निर्णय दिनांक 27/2/2024 अन्वये जाहीर करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने अराखीव, खुल्ला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS यात स्वप्रमाणपत्र केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. म्हणजे जे मराठा आरक्षण मिळाले त्यांनी SEBC मधून फॉर्म भरायचा आहे. डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. डॉक्युमेंट हे तुमचे कधीचे असले पाहिजेत, आत्ताचे लेटेस्ट असले तरी चालतात, आता इथून पुढे नवीन नसायला पाहिजे. ठीक आहे, लेटेस्ट डॉक्युमेंटचं तुम्हाला इथे गरजेची माहिती तुम्हाला इथे भरणं गरजेचं आहे. त्यानंतर काय म्हटलंय बघा, काही उमेदवारांना त्याच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास वर्गाचे प्रमाणपत्र मिळाले आहे. त्यास अनुसरून सामान्य प्रशासन विभागाचे पत्र दिनांक 28/5/2024 अन्वये अराखीव, खुल्ला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यातून प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना मागासवर्ग OBC या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबत योग्य तो बदल करणे आवश्यक आहे. जे लोक जे काही कुणबी झालेले आहेत त्यांना EWS काढून टाकून तिथे कुणबी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतरचा दुसरा मुद्दा बघा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग SEBC या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या प्रवर्गाचा यापुढे लाभ घ्यायचा अनुज्ञेय संभव आरक्षण धोरणातील बदलामुळे पण आता काय सांगितले ते थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, काय की बाबा जे लोक SEBC चा यापुढे लाभ घ्यायचा असेल आणि ह्याच मराठा आरक्षणाचं मेरिट अजून खाली येईल, लक्षात घ्या, EWS मधून काढून तुम्हाला SEBC करून टाकायचं आहे. तिथे प्रमाणपत्राचं क्रमांक टाकून व्यवस्थितरित्या आरक्षण काढलेलंच असेल, कारण तुम्ही EWS मधून भरले, मराठा आरक्षण काढले, आता तुम्ही काय करा EWS काढून तिथे SEBC करून घ्या, त्याचं कमी मेरिट लागेल मित्रांनो. सो प्रमाणपत्रामधील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीबाबतचा पूर्व लक्षी प्रभाव कोणत्या परिस्थितीत मिळणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. स्वप्रमाणपत्रातील माहिती काय नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीचे पूर्व लक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही, उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा लक्षात घ्या, उमेदवारांना स्वप्रमाणपत्रामध्ये यापूर्वी नोंदवलेली समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये आता उमेदवारांना कोणताही बदल करता येणार नाही. समांतर आरक्षण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो स्पोर्ट आहे, प्रकल्पग्रस्त आहे, याच्यामध्ये बदल करता येत नाही. महिला पुरुष हे समांतर आरक्षणामध्ये येतं, कारण पहिल्या टप्प्यातील कट ऑफ गुण प्रसिद्ध झाले आहेत. उमेदवाराची यापूर्वी कोणत्याही आस्थापनेवर समांतर आरक्षण माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यातून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च समांतर आरक्षणाचा लाभ अनुदेय असणार नाही. त्यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांनी संबंधित समांतर आरक्षणाचा पर्यायासमोर नो अशी नोंद करणे आवश्यक आहे, जेणेकरून संबंधित उमेदवाराचा त्याच्या स्वतःच्या सामाजिक प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार शिफारशीबाबत विचार होईल. अर्जात म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्याबाबत अनधिकृत खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेली अथवा बनावट दाखले सादर करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेच्या अटी विहित कालावधीमध्ये पूर्ण न करणे किंवा विहित मुदतीला अर्हता धारण करीत नसतानाही उत्तीर्णतेची चुकीची माहिती नमूद करणे अथवा गैरवर्तणूक करणारे उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडीपासून शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल आणि किंवा फौजदारी कारवाईसह इतर योग्य त्या शिक्षेस पात्र ठरावे. म्हणजे चुकीची माहिती भरलात किंवा एखादं प्रमाणपत्र तुम्ही गहाळ फ्रॉड मधलं काही इथं जर भरण्याचा प्रयत्न केलात डेट चेंज करून, तुमच्यावर फौजदारी गुन्हा, कायमचं तुम्हाला शिक्षक कधीच होता येणार नाही आणि तुम्हाला ते स्वप्रमाणपत्र कॅन्सल होईल, तुम्हाला नियुक्ती मिळणार नाही, सरळ सांगितलं यांनी. ठीक आहे. नव्याने स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणत्याही कागदपत्रे प्रमाणपत्रावर सूचना क्रमांक 14 व 15 मध्ये नमूद प्रवर्ग वगळून दिनांक 30/9/2023 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. पहा मित्र, डॉक्युमेंट कधीचे? 30/9. फक्त EWS आणि SEBC सोडलं तर तुम्हाला तुमचा आरक्षण, बघा लक्षात घ्या काय काय, ज्यांचं बाबा EWS होता अगोदर याच्या किंवा ओपन कास्ट होती त्यांना आता SEBC करायचंय, त्यांना संधी आहे बरं का, त्यांना संधी आहे. किंवा ओपन कास्ट वाले OBC मध्ये त्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटले त्यांना सुद्धा संधी आहे. पण इतर लोकांना खाडाखोड करता येणार नाही. विजे, NTC, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक अशा लोकांना खाडाखोड करता येणार नाही. ठीक आहे. उमेदवारांना शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र TAIT 2022 अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे 12/2/2023 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. बघा, अर्हतेचे प्रमाणपत्र TAIT 2022 चे अर्ज करण्यास शेवटचा दिनांक म्हणजेच 12/2/2023 च्या पूर्वीचा असणं आवश्यक आहे. अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदाकरिता व्यावसायिक अर्हतेमधील पदव्युत्तर पदवी परीक्षा M.Ed उत्तीर्णेची नोंद करण्याची सुविधा देण्यात येत आहे. सदरची व्यावसायिक अर्हता TAIT 2022 साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे 12/2/2023 पूर्वीचा असणे आवश्यक आहे. TET CTT CTT शिक्षक पात्रता परीक्षा 1 ते 8 पर्यंत प्राप्त गुणाची नोंद उमेदवारांनी यापूर्वी प्रमाणपत्रात केली नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणाची नोंद प्रमाणपत्र करता येईल. म्हणजे CTT किंवा TET ची नोंद केलेली नसेल यापूर्वी, म्हणजे त्या परीक्षेच्या आधीची आत्ताची सगळीच करून टाका मित्रांनो. आत्ताची केलं तरी काय हरकत नाही आणि त्यांना संधी भेटणारच नाही, त्यांनी चेक करणार. पण तुम्हाला ती नोंद करणं गरजेची आहे. ठीक आहे. पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अनसर्टिफाईड केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो अथवा नसो, अशा उमेदवारांना त्याचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाय करणे अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाहीत, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे मित्रांनो. 25 नंबरचा मुद्दा खूप व्यवस्थित वाचून घ्या. अशा पद्धतीने हे मुद्दे तुम्हाला व्यवस्थित वाचायचे आहेत. माझ्या चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे, @hPundesir याला तुम्ही टेलिग्रामला भेट द्या आणि टेलिग्रामला तुम्ही भेट देऊन विद्यार्थी मित्रांनो तिथे हे परिपत्रक तुम्ही स्वतः सुद्धा वाचू शकता. आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. एका महिन्यामध्ये अजून शिक्षक होतील मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.